पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातील दहा लोकप्रिय नेत्यांपैकी शहात्तर टक्के रेटिंग मिळवत पहिल्या स्थानकावर आहेत. तर या लोकप्रियतेबाबत मोदींनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन आणि इंग्लंडचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनाही मागं टाकले. पंतप्रधान मोदी हे जेवढे लोकप्रिय आहेत तेवढंच त्यांच्या निर्णयाबाबत आणि वक्तव्यांबाबत समर्थक आणि विरोधक टिप्पणी करतात आणि यावरून सोशल मीडियावर भन्नाट मीम्स देखील व्हायरल होतात. तर letsupp मराठीने सुरू केलेल्या मोदी सरकारच्या नवव्या वर्षपूर्तीनिमित्त सिरीजमधील आजचा पाचवा विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे आणि तो विषय आहे नऊ वर्षात पंतप्रधान मोदींवर व्हायरल झालेले मीम्स. नमस्कार, मी दीपाली सोनकवडे आणि तुम्ही पाहत आहात letsupp marathi. जेव्हा महाराष्ट्रात सत्तांतर झालं तेव्हा पंतप्रधान मोदी आणि अमित शहांवरती सुद्धा मीम्स व्हायरल झाले. तर पंतप्रधान आणि गृहमंत्री मुंबईत येत आहेत म्हणे हा मजकूर वापरून नेटकऱ्यांनी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचा एक फोटो शेअर केला होता, जो प्रचंड व्हायरल झाला होता. तर या फोटोत नरेंद्र मोदी आणि अमित शहा दोघेही आहेत, ज्या खाली लिहिलं होतं अगला स्टेशन मुंबई. सतरा सप्टेंबरला मोदींचा वाढदिवस असतो. याच निमित्तानं सतरा सप्टेंबर दोन हजार बावीसला दक्षिण आफ्रिकेतले आठ चित्ते भारतात आणण्यात आले होते. तब्बल सत्तर वर्षांनंतर भारतात चित्ते पाहायला मिळाले होते. तेव्हा या चित्त्यांचे फोटो तर सोशल मीडियावर व्हायरल झालेच, पण यासोबतच काही गमतीदार मीम्स सुद्धा व्हायरल झाले होते. त्यांच्या मनात नेमकं काय सुरू असेल असा प्रश्न अनेकांना पडला होता आणि त्यावरूनच काही मीम्स व्हायरल झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या भाषणशैलीसाठी सुद्धा ओळखले जातात. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या अजेंड्यात मोदी जेव्हा भाषण करत होते तेव्हा या भाषणादरम्यान त्यांच्या समोर असणाऱ्या टेलिप्रॉम्प्टरमध्ये अचानक बिघाड झाला आणि त्यामुळे तो टेलिप्रॉम्प्टर बंद पडला. तेव्हा मोदी गोंधळून गेले आणि थोड्या संतापलेल्या हावभावासहित स्क्रीनच्या उजवीकडे पाहू लागले. त्यानंतर त्यांनी निराश होऊन हात वर करत अखेर कानात हेडफोन लावत आपल्या भाषणामध्ये झालेल्या गोंधळानंतर समोरच्यांना ऐकू येत आहे का हे विचारू लागले. तर एकंदरीत या सगळ्या गोंधळावरून अनेक मीम्स सुद्धा व्हायरल झालेत. त्यावेळी काँग्रेसने ऑफिशियल ट्विटर हँडलवरून हमें तो टेलिप्रॉम्प्टरने लुटा, अपनों में कहा दम था असं म्हणत मोदींवर निशाणा साधला होता. तेव्हा काँग्रेसने ट्विट करताना हॅशटॅग टेलिप्रॉम्प्टर पीएम हा हॅशटॅग वापरला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विजयानंतर मोदी आणि अमित शहा यांच्यातील व्हायरल झालेल्या फोटोने मीम्स फेस्टिवल सुरू झाला होता. तेव्हा क्रिकेट विश्वचषक जवळ असल्यानं यावरून सुद्धा मीम्स व्हायरल झाले होते. मार्च दोन हजार तेवीस मध्ये अहमदाबादमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये होणारा चौथा कसोटी सामना पाहण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी देखील हजेरी लावली होती. तेव्हा त्यांनी कर्णधार रोहित शर्मासोबत थोडीशी बातचीत केली आणि या चर्चेचे फोटो नंतर मीम स्वरूपात व्हायरल झाले.
नुकत्याच झालेल्या कर्नाटका निवडणुकीच्या निकालानंतर सोशल मीडियावर मीम्सची भर पडली आहे. कर्नाटकातील विधानसभा निवडणुकीनंतर भगवान हनुमानाच्या नावावर मत मिळवण्याचा भाजपच्या प्रयत्नावर आणखीन एक टोमणा या मीम्सद्वारे मारण्यात आलाय. जसं की बजरंग बली एकशे तीस प्लस आणि बजरंग दल साठ प्लस. त्यासोबतच कर्नाटका विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर असाही एक मीम व्हायरल होतोय जिथे बॅग घेऊन स्वार अशा राज्यात जातो ज्या राज्यात विरोधी पक्षाने शिकारीची कारवाई सुरू केली होती. मात्र कर्नाटकात मार्जिन इतकं विस्तृत होतं की रायडरला फोन करून घरी परतण्यास सांगण्यात आलं. हा मीम मल्याळम भाषेतून व्हायरल होत होता. दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा मोदी बांगलादेशच्या दौऱ्यावर गेले होते तेव्हा तिथे मोदींनी केलेल्या एका वक्तव्यावरून चांगलाच वाद निर्माण झाला होता. बांगलादेशच्या सुवर्ण महोत्सवी स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भाषणात आपण बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठीचा सत्याग्रह केल्याचं म्हटलं होतं. तेव्हा मोदींच्या या वक्तव्यावरून अनेक मीम्स सुद्धा व्हायरल झाले होते. त्यावेळी हॅशटॅग लाय लाईक मोदी आणि हॅशटॅग बाल नरेंद्र हे दोन हॅशटॅग वापरून अनेक मीम्स व्हायरल करण्यात आले होते. कोरोना लॉकडाऊनमध्ये पाच एप्रिल दोन हजार एकवीसला पंतप्रधान मोदींनी रात्री नऊ वाजता दिवा, मेणबत्ती आणि टॉर्च पेटवण्याचं आवाहन जनतेला केलं होतं. मात्र तेव्हा लोकांनी घरात दिवे लावण्याआधीच मीम्सचे दिवे सोशल मीडियावर व्हायरल केले होते. हॅशटॅग मोदी व्हिडिओ मेसेज हा हॅशटॅग तेव्हा ट्रेंड करत होता. रात्री नऊ वाजता लोकांकडून नऊ मिनिटांचा वेळ मागितल्यामुळे हॅशटॅग नऊ बजे नऊ मिनिट हा हॅशटॅग सुद्धा सोशल मीडियामध्ये ट्रेंड करत होता. तर आता प्रेक्षकांनो, अशाच प्रकारचे तुम्हाला माहिती असणारे मीम्स आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवरती फॉलो करायला विसरू नका.